नाही एकदम.
जीव घाबरून राहिलाय पण चाललाय.
जीव घाबरून राहिला.
हा.
कमेंट करून सांगा ही गाडी कोणती. चला कमेंट करून सांगा मला. काल आपण जो वजन काटा घेतला होता ना त्याचा पेमेंट बाकी होता, तर मॅडमनी पेमेंट दिला होता माझ्याकडे, पण त्या काकांना दिलं नाही, त्यांच्याकडे चाललोय आता. आणि पाणी बघ किती साचले. तेव्हा त्याची बघ एक साईड कशी काळी होती. 100% लटकलोय मी आता. बघूया आता एकदम हळूहळू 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 चाललंय. सो हीच गुड न्यूज आहे माझ्यासाठी की मी या धंद्यात उतरले पण फर्स्ट मला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये. आज आम्ही नेतोय कार्तिकला. सो ते 9:35. आता गाडी काढतोय तो, जाऊ दे बस घे पुढे चल. ते घेतोय ना तुम्ही, चला आता जाऊया पटकन. बस कार्तिक मध्ये बस. आता कार्तिकला मस्त मध्ये बसवते.
वरात दणका बसला का रे?
मग गेल्या दोन का किती फरक बसला म्हणून तुला काय आणलं हळूहळू मारते पाहायचं याच्यामध्ये.
अण्णा कुठं ठोकायचे?
हा त्याच्यावर ठेवणार आपण. मित्रांनो फायनली आता निघालोय घरून. तो एक ट्रिप आली आहे, ती मारायची आहे, त्यामुळे मग म्हटलं चला आता यांनाच घेऊन जाऊ. तर कार्तिक म्हणे मला यायचंय म्हणे, लहान भाऊ येतोच आहे. चला आता जाऊया मग. आपला ड्रायव्हर मग हेवी नाही का जीव घाबरून राहिला <laughs> का बरं?
ड्रायव्हर हायवे अण्णा. जीव घाबरून राहिलाय पण चाललाय. हा. आणि त्याचे
अरे तो त्या दिवशी तो दीपक आला होता येड्या, त्याचा नाही घाबरला, तुझा जीव घाबरून राहिला.
अण्णा त्याचे गेर पाहूनच मी इकडे हँग करून राहिलो.
हा का? नाही नाही होतं ते आता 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 असंच होईल या वयामध्ये.
या वयामध्ये नाही अण्णा, या असे मसाले माणसं या.
<laughs> या टायमाला
टायमिंग टायमिंग चुकीचं आहे, वय बरोबर आहे.
<laughs> काय म्हणतोय कार्तिक?
असा माणूस बसला आपण.
तर चला आता चाललोय मस्त. अजून काय पोहोचलो नाही का रे कार्तिक?
बरोबर आहे ना?
आता टाइम लागेल आपल्याला. तुला बी गाडी शिकवतो काय कार्तिक, शिकायचे की नाही?
चालेल ना, चालेल.
मस्त एक सगळ्यांना गाड्या घेऊन जाऊ डायरेक्ट, आपलं स्वतःच्या ट्रान्सपोर्ट खोलून टाकू आपण, आहे का नाही?
हा बरोबर आहे ना.
डायरेक्ट स्वतःचा ट्रान्सपोर्ट करून टाकू, टेन्शनच नाही डायरेक्ट.
हा. माऊली ट्रान्सपोर्ट.
माऊली ट्रान्सपोर्ट. हा ते नाव तर आपल्याला जेव्हा टाकू तेव्हा ठरवता येईल, पण टाकू नक्की,
नाही सांगितलं माऊली ट्रान्सपोर्ट.
आहे का नाही?
हा, फॅमिलीच ट्रान्सपोर्ट डायरेक्ट.
मोठं टाकू एकदम डायरेक्ट. हा आज पुन्हा एकदा आपल्या नॅशनल हायवेला चाललोय.
सगळे फॅमिलीचे ड्रायव्हर.
मस्त नॅशनल हायवे लागला इथं आता. काल पाऊस झाला ना त्याच्यामुळे पाणी बघ किती जबरदस्त पाणी आहे. खड्डे तर एक नंबर खड्डे विचारायचे नाही. तेव्हा गाडी धागा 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 धागा. आता आपल्या गाईला पोळी द्यायची बाई, इथं गाय बसली नाही. तर जरा आता मी उतरतो आणि गाईला पोळी देऊन देतो. इकडे गाडी थोडी साईडला घे, माझं गाडी आहे इकडे घ्या, अशी वरती गाडी तिकडे घेऊन घे, थोडीशी तिकडे घेऊन. तर चला आता मी जातो आणि गाईला पोळी देतो. चला चला आता चालू गाईला पोळी द्यायला, तर गाईला पोळी देऊन देऊ, त्यानंतर निघू आपण. चला तर चला आता गाईला पोळी दिली आहे, आता लगेच निघूया इथून, कारण जास्त वेळ थांबता येणार नाही आपल्याला. चला मित्रांनो फायनली पोहोचलोय आपल्या RP sweet जवळ. तर इथून राईटला जायचं आपल्याला, कारण आपल्याच कंपनीत जायचं मटेरियल घेण्यासाठी. आपण रेग्युलर जातो त्या RP स्वीटला. काही गर्दी दिसत नाही आज जास्त. मारा पटकन राईटला टर्न जाऊ.
तर मित्रांनो फायनली पोहोचलो आपल्या कंपनीत. तर आज एक गाडी उभी नाही, पटकन मटेरियल भरूया आणि निघूया. मित्रांनो फायनली लोडिंग केली बघा आता. तर आता इथून निघतोय. तर इकडून चालू आहे कंपनीत रिसिव्ह घ्यायच्या बाकी. त्या दिवशी नाही का थांबलो होतो त्या कंपनीत. नवीन JCB मस्त चाललाय मटेरियल माल घेऊन. जो आता कंपनी जवळ आलोय, पटकन रिसिव्ह घेऊन घेऊन मग निघू. फायनली रिसिव्ह वगैरे घेऊन घेतली, आता निघूया मस्त इथून. चला मित्रांनो फायनली काल आपण जो वजन काटा घेतला होता ना त्याचा पेमेंट बाकी होता. तर मॅडमनी पेमेंट दिला होता माझ्याकडे, पण त्या काकांना दिला नाही, त्यांच्याकडे चाललोय आता. त्यांना पेमेंट देऊन देऊ मग इथून निघू. चला आपली गाडी पुढे, त्यांना म्हणलं पुढे जा तुम्ही, मग मी पुढे येतो. चालेल चला फायनली पेमेंट करून दिला काकाला, आता निघूया. तर इथून रस्ता आहे जायला आपल्याला, मी इकडूनच चाललोय, तर जाऊया चला. हा ट्रक आलाय कारण इथं वजन काटा आहे ना, त्यामुळे इथं वजन करतील, इथं वेट वगैरे वजन टाकलं असेल त्याच्यामध्ये. चाललंय आता इथं बघ दगड वगैरे टाकले. हाच रस्ता आहे इकडून वजन काट्याकडे जायचा. तर काल याच रस्त्याला चुकलो होतो, बट बरोबर आलो. चला काय नाही, आपली गाडी कुठं लावली काय माहिती, तिकडे उभी वाटत, तिकडे गाडी लावली आपण. एक फोन आला नाही, फक्त एक ट्रिप मारली ती. आता बघूया फोन आल्यानंतर आता निघूया. चला समोर पिकअप चालली, तिच्यात बघा ते स्टाईलच्या वगैरे फरशा टाकलेले. तर ती बघ एक साईड कशी काळी होती. फायनली आता घरी चाललो होतो, बट लगेच एका कंपनीची लोडिंग आली. तो ती गाडी आपल्या आरपी शूट कडे आता, जिथून आपण आधी मटेरियल घेतलं ना, म्हणजे मटेरियल टाकलं तिकडचं. तो जर आता घेऊन चाललोय मस्त मटेरियल लोड केलंय आणि आता निघालो इथून. सो कार्तिकला पाठवून दिलं घरी, कार्तिकचं थोडं काम होतं म्हणजे इथून त्याला काढून दिलं. तर आता आम्ही दोघं चाललोय, भाऊ आणि मी. तो गाडी चालवतोय साईडला बस. चला तर मित्रांनो आता टाइम होतोय 12 वाजून 5 मिनिटं. जस्ट ती लास्टची ती ट्रिप सोडली, त्याच्यानंतर अजून ट्रिप आहे सातपूरची वाटतं. तर आता घरी आलं जेवण करण्यासाठी, जेवण वगैरे करतो. तर आज काय डबा वगैरे नेत नाही कारण जवळच होती तिथे कंपनी, त्यामुळे म्हटलं घरी येऊ, जेवण वगैरे करू मग जाऊ. तो चला आता गाडी आली तर लावली पार्किंगमध्ये आपल्या, वरती जाऊ, जेवण वगैरे करू मग निघू आपण सातपूरसाठी. तर चला मित्रांनो फायनली टाइम होते 1 वाजून 17 मिनिटं. जस्ट आता मी लोडिंगसाठी आलो होतो इकडं, मळाव आहे कर्डिले मळा म्हणून इथं आलो होतो. मग इथं कंपनी आहे सर्व. आता लोडिंग झाली, तिथून निघतोय. तर एक गुड न्यूज आहे मित्रांनो, ती रस्ता सांगतो तुम्हाला काय आहे. तर या धंद्यात आल्यापासून ही फर्स्ट गुड न्यूज माझ्यासाठी एकदम स्पेशल आहे. तर चला तिथून मटेरियल भरूया, त्यानंतर मी तुम्हाला सांगतो गुड न्यूज काय आहे. मी या कंपनीत आलोय मटेरियल येण्यासाठी, मटेरियल लोड केलंय, बट इकडे हा रस्ता बघा कसा आहे, इथं पाणी किती साचलंय बघा. हे बघा. हे बघा, हा नाला आहे इकडं आणि पाणी बघा किती साचलंय. हे बघा. पहा आता टायर पहा, पहा किती पाणी आहे दोन्ही साईडनी किती पाणी. म्हणजे इतका जोरात पाऊस झालाय आता इतक्यात, काय सांगू तुम्हाला आता, एकदम खतरनाक. तर मित्रांनो टाइम होता आता 1 वाजून 40 मिनिटं. जस्ट मी आलो आता स्टॉपवरती. तर मित्रांनो गुड न्यूज अशी होती की ज्या कंपनीत आता मी मटेरियल घ्यायला गेलो ना, तर आता त्यांची पण ट्रिप आला जाईल. ते म्हणे आमच्या पण ट्रिप असतील, तर त्यामुळे तुम्ही येत जा. म्हणलं ठीक आहे सर चालेल. म्हणजे आता अजून एक नवीन कंपनी ॲड झाली, सो हीच गुड न्यूज आहे माझ्यासाठी की मी या धंद्यात उतरले पण फर्स्ट मला पहिली कंपनी ॲड झालेली मित्रांनो. तर हीच खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. आणि खरंच आपली लक्ष्मी एकदम भारी आहे, त्याच्यामुळे बघा आता सुरुवात झाली हळूहळू, म्हणजे आपलं प्रगतीचं पाऊल पुढे जाण्यासाठी. सो असेच पाऊल आपल्याला पुढे टाकत टाकत जायचे, अजून वाढ करायची याच्यामध्ये. तर चला आता आलो स्टॉपवरती. आता एक ट्रिप मारली ती कंपनीमधली, त्यानंतर बघूया आता अजून तर काय फोन आला नाही, फोन आला तर जाऊ, मग आहे आपल्या स्टॉपवरती. चला फायनली टाइम होतोय 3 वाजून 46 मिनिटं आणि मित्रांनो जोरदार पाऊस चालू झालेला आहे आणि जस्ट आपल्याला सातपूरची लोडिंग आली. आता मी दोन कंपन्यामध्ये लोकल इथल्या मटेरियल हे केलंय, टाकून दिले नाही, म्हणजे मटेरियल सोडले. तर आता चाललोय सातपूरसाठी लोडिंग भरण्यासाठी. चला जाऊया आपण मस्त आणि बघूया आता पावसाने किती धुमाकूळ तिकडं गेली आहे आपल्या सातपूरला. तर मित्रांनो फायनली टाइम होते 4 वाजून 3 मिनिटं. जस्ट सातपूरसाठी लोडिंग केली. आता मी थोडा वल्ला झालोय कारण ते चरण वगैरे घ्यायला गेलो ना. सो चला आता इथून निघा बा, पाऊस चालू आहे. सो चला जाऊया मस्त पावसाचा आनंद घे. So let's continue to trip. मित्रांनो सातपूरसाठी मस्त निघालोय मी आता आणि जोरदार पावसाच्या धमाक्यामध्ये पाऊस तर असा झालाय ना, डीजीपीला तेवढं खतरनाक झालंय तर सातपूरला तर हालतच खराब असेल. तर आता आपण चाललोच आहे, तर बघूया आता सातपूरची हालत काय आहे पावसामध्ये. अरे म्हणा पाऊस बंदच होत नाही डायरेक्ट. हे बा इकडं डायरेक्ट नदी वाहू राहिली, डायरेक्ट नदी साईडला बा रस्त्याला. बाकी बाकी एकदम मजेत टकाटक एकदम जामाट कार्यक्रम आहे एकदम. बघू आता सातपूरला काय. तो चला जाऊया आपण. इथं बा, इथं तर नदी, इथं 100% नदी बा, बा ही रिक्षा चालली बा, हे बा नदी. तर चला जाऊ. फायनली सातपूरला इन केलंय आणि सातपूरमध्ये पाऊस बघू शकता तुम्ही कसं झालं, एकदम खतरनाक पाऊस झाला एकदम. तर चला आता मस्त एकदम थंडगार वातावरण झालंय. चला आता राईटला सॉरी लेफ्टला टर्न मारायचं आहे, पण रिक्षा उभी पुढे जाऊ देऊ मग. खराब झाली वाटतं. सो जरा त्या साईडने घेऊन घेऊ गाडी आपण. तो डायरेक्ट अक्षरशः लाईट लावून चालतंय बघा. ती काय काहींच्या BS6 गाड्यांची आहे, पण ज्यांच्या नाही बघा येल्लो लाईट बघा आता बघा लाईट लावून चालतंय डायरेक्ट. इतकं तर दिसतंय तरी पण लाईट कवर लावून चालतंय काय माहिती. तर बघितलं गेलं तर सातपूरला पण जबरदस्त पाऊस झालाय मित्रांनो. आणि इकडून घोडा चाललाय पहा आता, यो गेला ना घोडा. <laughs> तर चला आता मस्त जाऊया आपण पण. तर दोन ठिकाणचा मटेरियल आपल्या गाडीमध्ये सातपूरमध्ये जे एक ठीक आहे आपण दरवेळेस जातो त्या कंपनी जायचं, एक दुसऱ्या कंपनी जायचं, ते पण सोडायचे. सो चला let's continue to vlog. शब्द येत नाही मला पण मी ट्राय करतोय. फायनली पोहोचलो आपल्या कंपनीत. सो चला इथं पटकन खाली करूया आणि लगेच दुसरीकडे जाऊया. फायनली टाइम होते 4 वाजून 42 मिनिटं, म्हणजे जवळजवळ 5 म्हणजे 4:45 वाजले, 5 झाले ते. सो चला आता इथं सातपूर आलो गाडी खाली करा, बट तिथं ऑलरेडी एक गाडी गेलेली आहे, ती म्हणजे तिथं खाली करून झाली, ती येते बाहेर आता. सो आपली लावूया, खाली करूया पटकन, लगेच दुसरीकडे जायचे. तर ते जवळ होती ती कंपनी आधीची, पण तिकडे नाही गेलो, इकडे आलो कारण इथं आधी लवकर खाली करावं लागतं, त्यानंतर मग तिकडे जाऊ. तिकडे काय नाही लेट गेलं तर चालेल. सो चला पटकन इथं खाली करूया, मग तिकडे जाऊया. आणि पावसाने सर्व हिरवार करून दिले तेव्हा झाडं बिडं एक नंबर करून दिले, एक नंबर वातावरण.
तर चला पटकन खाली करूया आणि निघूया इथून. निघली आपली गाडी लवकर, मागून गाडी आली. चला मित्रांनो, फायनली सातपूरला खाली करून निघालोय. एक पहिल्या कंपनीत, दुसऱ्या कंपनी चाललोय. स्वतः रस्त्याला पोहोचलो इथं. सो चला जाऊया. तर मित्रांनो, कमेंट करून सांगा ही गाडी कोणती. चला कमेंट करून सांगा मला. मित्रांनो, फायनली पोहोचलोय मस्त आता त्या कंपनीमध्ये. तर चला इथं खाली करूया, मग निघूया इथून. आता शक्यतो असं वाटतं ही लास्ट ट्रिप राहील माझी. इथून घेऊन जायचं त्या कंपनी सोडायचं. मित्रांनो, फायनली टाइम होतोय 5 वाजून 22 मिनिटं. जस्ट त्या कंपनीत आलोय. आता ते मटेरियल उतरवत आहे, त्यानंतर अजून इथून मटेरियल भरायचे, परत आपल्या कंपनीत सोडायचे. तो इथं बघा मस्त पाऊस वगैरे झालाय, गार गार एकदम भारी वाटतंय बघा, हिरवं हिरवं झालं एकदम. तर आता बघूया कधी मटेरियल भरता, त्यानंतर इथून निघू. आता तर शक्यतो ट्रॅफिक आले होऊन जाईल, संध्याकाळचा टाइम झालाय, 5:30 नंतर 100% भरपूर ट्रॅफिक राहते. बघूया चला. बाजूर कसं झालं इथं काय माहिती, या रस्त्याला बा काहीतरी पेटवलं वाटतं इथं. हे बघा किती खतरनाक धूर आहे, पुढपर्यंत धूर डायरेक्ट. काय पेटवलंय काय माहिती इथं, काहीतरी घाण कचरा आहे वाटतं. बस पुरा तिकडपर्यंत धूर आहे डायरेक्ट, इतका खतरनाक धूर येतोय, काय काही समजत नाही ना. डायरेक्ट तिथपर्यंत धूर गेलाय तो. बापरे, हे बघ, पूर्ण दूर दूर झाले डायरेक्ट. इतका बेकार वास येतो डायरेक्ट. फक्त ते ट्रकचे ते लाईट लावून ठेवते डायरेक्ट. <laughs> हा इतका धूर आलाय, केमिकल आहे, लय बेकार वास येतोय त्याचा. मित्रांनो, फायनली टाइम होते 5 वाजून 50 मिनिटं, म्हणजे जवळजवळ 6 वाजत आले. आणि मित्रांनो, फायनली मी जस्ट ट्रॅफिकमध्ये फसलो. एक्सलो पॉईंटला भरपूर ट्रॅफिक झाली बघा. तुम्हाला म्हणलं ना 5 5:30 नंतर 100% ट्रॅफिक होणार म्हणजे होणार. आणि ती बी कुठं लागली एक्सलो पॉईंटला. नेक्स्ट पॉईंटला काम झाली. आता 100% लटकलोय मी. आता बघूया, आता एकदम हळूहळू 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 चाललंय. तिकडून यायला पाहिजे होतं. ठीक आहे चला, आता आलो इकडून तर थोडं करावं लागलं. तर चला. तर मित्रांनो, फायनली पोहोचलोय कंपनीत आपल्या, जस्ट एक तासाच्या ट्रॅफिकमधून. चला आता इथं खाली करूया आणि जाऊया डायरेक्ट घरी. तर मित्रांनो, फायनली टाइम होते 6 वाजून 5 मिनिटं. सो जस्ट इतक्यात गाडी खाली गेली. सो आता जाऊया मस्त घरी रिलॅक्स. इथंच अटकलो होतो, बाकी रस्त्यात कुठंच अटकलो नाही, एक स्लो पॉईंटलाच अटकलो. एक तर असा विषय झाला, तिकडून आलो वरती गेलो, तिकडून परत फिरावं लागलं. तर चला आता इथून डायरेक्ट निघूया आणि जाऊया घरी. फायनली टाइम होते 6 वाजून 17 मिनिटं. जस्ट इतक्यात आलो मी. बघा गाडी वगैरे मस्त लावली पार्किंगमध्ये. आता खाली 8 आहेच, तर मग आता अगरबत्ती लावून टाईम पण झालेला आहे, 6:30 होत आलेले. चला अगरबत्ती लावू, मग त्यानंतर मी तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, फायनली चला अगरबत्ती वगैरे लावली ना, गाडी भेटत होता गोलूचा भाऊ छोटा हवेचा. तर चला करतोय आजचा ब्लॉग. कसा वाटला आजचा ब्लॉग, आजची ट्रिप कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye. Bye bye. करा, हात नाही हात याला धरले ना.